मी अरुण केदार, राष्ट्रीय अध्यक्ष, जय विदर्भ पार्टी. महिलांची लढाई पुष्कळ लंबी झाली. पहिले आझादीच्या 70 वर्षापर्यंत महिलांची नोटच कोणती राष्ट्रीय पक्षही करत नव्हते आणि कोणतीही संघटना लढत नव्हती. पण युगात्मा शरद जोशी जे शेतकरी संघटनेचे नेते होते, त्यांनी मात्र VP सिंगासमोर हा प्रश्न केला होता की तुम्ही 100% महिलांना आरक्षण द्या. तर 100% आरक्षणासाठी त्यांनी एक आंदोलनही केलं होतं, दिल्लीला नेलं होतं ते महिलांचा. ते महिलांचे खूपच मानलेले नेता होते. 2-2, 4-4 लाख महिला त्यांच्या सभेला राहायच्या, पण ओरिजिनल ते शेतकरी नेते होते. तर ते जेव्हा VP सिंगाकडे गेले तेव्हा VP सिंगांनी सांगितलं की याच्या पहिले हा प्रश्न आला होता, 100% जर त्यांनी म्हटलं काँग्रेसच्या नेत्यांनी जर 100% महिलांना आरक्षण दिलं तर पुरुष काय करतील, मग पुरुषांना कोणतं काम राहील? तर म्हणजे पुरुष आणि महिला ही लढाई काही वर्ष चालत आली. भलाई ती आपली माता आहे, वहिनी आहे, बहीण आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. पण जिथे काही देण्याचा प्रश्न आला तेव्हा कोणतीच सरकार पुढे आली नाही. पण नंतर कालांतराने मात्र VP सिंगांनी मान्य केलं आणि जे आज आरक्षण मिळून राहिलं त्या आरक्षणाचे जनक म्हणजे शेतकरी संघटनेचे नेते युगात्मा शरद जोशी हे होते. आता हे आंदोलनामधूनच तुम्ही पाहत असाल आता की भारताच्या सर्वोच्च उच्च पदावर राष्ट्रपती महिलाच आहे. इंदिराजीचा एक कार्यकाल चांगलाच गेला आणि महिलांना पुष्कळशा प्राधान्य देण्यात आलं. आता तर 50% महिलांना कॉर्पोरेशनच्या निवडणुकीत त्यांना रिझर्वेशन मिळणार आहे, आमची पार्टी देणार आहे. महिलांना नुसतं महिला म्हणून वापरायचं, पण जेव्हा काही पार्टिशनचा हक्क आलं त्यावेळेस मात्र त्या महिलेच्या पोराला पार्टिशन मिळत होता, त्या महिलेच्या नवऱ्याला मिळत होतं, पण महिलेला नव्हतं मिळत. फक्त गव्हर्नमेंटच्याच काही योजना होत्या की रिटायर्ड झाला माणूस की ते वारल्यावर त्यांची पेन्शन महिलाला भेटायची. पण ज्या लोकांना घेऊन महिला चालत होती आणि सदृढ होत होती त्या महिलांना पार्टिशन मधूनही हक्क काढण्यात आला होता. म्हणून शरद जोशींनी एक लक्ष्मी योजना काढली होती आणि त्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला सांगितलं होतं की तुमच्याजवळ जर 10 एकर जमीन असेल तर 2 एकर त्या महिला मातेला तुम्ही द्या लिहून, तरच माझ्या सभेला याल. आणि त्या सभेमध्ये पुष्कळशे लोक डॉक्युमेंट घेऊन आले होते, सातबारा घेऊन आले होते. ज्या सातबारात महिलांचंही नाव होतं. पुरुषा जसं आपल्या बरोबर आपल्या वडिलांचं नाव लागते तसंच प्रत्येक पुरुषाच्या सोबत वडिलांसोबत आणि एक महिलाचं वडील और माता, तर यांचं नावं राहिले पाहिजे आणि ते ग्राह्य राहिले पाहिजे. हे आंदोलन आमच्या शेतकरी संघटनेने केलं. आम्ही पुष्कळ असे असे आंदोलनं केले का ज्या आंदोलनातून महिलांना सुख मिळेल. काही वेळ पहा तुम्ही ग्रामीणमध्ये आजही पहा तुम्ही जाऊन, तर महिलांवर कुठे अत्याचार होतात आणि रेशोमध्ये 60% लोक अत्याचार करणारे जे आहे हे सगळे मद्यपान घेऊन करतात, सगळे दारू पिऊन त्या महिलेवर अत्याचार करतात. ती बिचारी घर पाहते, तर त्या पुरुषाची ताकद नाही होत की त्या महिलेला तिचे पोरं पाहणे, त्यांचे स्वतःचे पोरं पाहण्याची ताकद नाही होत. म्हणून आम्ही तेही एक खूप मोठं आंदोलन केलं होतं. आम्ही तर तसेही ओरिजिनल आंदोलनवादी आहे. जर निवडणुकीत आम्ही उभे राहिलो तर आम्हाला पार्षद म्हणूनही कोणी निवडून देणार नाही. ही एक वेगळी प्रथा आहे लोकांची. कारण की जर जर उभा राहिलो आम्ही तर आम्हाला पुरुष देणार नाही, कारण की पुरुषांच्या विरुद्ध बोललो आम्ही. तर त्याच्यामध्ये आम्ही एक आयडिया केली होती की जेवढे दारूचे दुकानं आहे त्या दुकानांना कुलप लावायचे, सील लावायचे आणि कोणी महिलांनी जर नवरा घरी आला दारू पिऊन तर त्याला घरी येऊ द्यायचं नाही. अशा प्रकारे पोलीस ठाणे वगैरे सगळ्यामध्ये आम्ही कंप्लेंट देऊन त्यांच्या पाठीमागे उभे होतो. काही प्रमाणात ते झालं, पण त्यांनी पूर्णपणे दुकानं नाही हटवले. तर मग कसे हटवले की गावापासून 3 किलोमीटर दूरवर तुम्ही तुमचं दुकान लावू शकता, गावात नाही. म्हणजे कारण की त्याच्यापासून गव्हर्नमेंटला रेव्हेन्यू मिळते. मग समाज काय करतो याच्याकडे सरकारला पाहण्याचं काही अर्थ नाही राहत. म्हणून अशा प्रकारे अनेक आंदोलनं केले आणि महिलांचा तर आम्हाला स्वाभिमान आहे. महिलांचा mahiladiwas आहे, त्याला शेतकरी संघटनेतर्फे, विदर्भ राज्य आंदोलन समितीतर्फे आणि जय विदर्भ पार्टीतर्फे आमचं समर्थन आहे, त्यांना आमचा सलाम आहे. आणि तिथे जिथे महिलांवर अत्याचार होतो तिथे तिथे आमचे युनिट जाऊन पोचते आणि तो अत्याचार दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आता पहा, पहिले तर महिला घरातून बाहेर नव्हती निघत आणि कोर्टात जर चुकून महिला दिसली तर तिचा तलाक होत होता की ही कोर्टात कशाला आली. पण आज तर न्याय देणारे जज सुद्धा महिला आहे. म्हणजे पुष्कळसं परिवर्तन झालं. पण हे जे काही परिवर्तन झालं ते आपल्या पूर्वजांनी केलं, आपण केलं. परिवर्तनातूनच महिला सुखी आहे आणि ही पुढे सुखी राहावी, कारण की जन्मदाती आहे, कुणाची बहीण आहे, कुणाची आई आहे, माता आहे, मावशी आहे, तर हिचा सन्मान हा असणं आवश्यक आहे. एवढंच या प्रसंगी बोलतो. माझ्या शब्दांना इथे विराम देतो. जय हिंद, जय विदर्भ.